दादानो नमस्कार. आता प्रत्येक वेळेस मी तुम्हाला शेळ्याविषयी एकच बोलतोय बरं का, प्रत्येक वेळेस शेळ्याविषयी बोलतोय. मग तुम्ही म्हणाल मा याला येड लागले काय, सारखी शेळी एक शेळी शेळी एक शेळी, शेळ्याच पाळा किंवा शेळ्याच पालन करा किंवा बकरी ह्याचंच ह्याच्यावरच सगळं सगळ्या पद्धतीमध्ये मी, कारण मग मी काय केलेलं आहे बरं का, शेळी एक शेळी सगळा माझ्यात ते ध्यासच लागून घेतलेला आहे. मग तुम्ही नेमकं म्हणाले सारखं सांगतंय, नेमकं ह्याच्या मागचं कारण काय? आता तुम्हाला तुम्हाला सगळ्या ह्याच्यात धंद्यातला फरक सांगतो बरं का. मी तुम्हाला शेळी पालनच का करावं म्हणतो ह्याचं एक कारण आहे बरं का. नेमकं ह्याचे काही मुद्दे आहेत की शेळी पालनच मी तुम्हाला का करा म्हणतोय, इतर धंदे का करा म्हणत नाही. कारण मी वाणिज्य शाखेचा पदवीधर आहे बरं का, कॉमर्सचा पदवीधर आहे. मला व्यापारातला सगळ्या, कारण अभ्यासाचं ज्ञान आहे, जनरली ज्ञान आहे, मी बरेच कुठाने धंदे करून बसलेलो आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय बरं का. मग नेमकं हे शेळी पालनच का करावं ह्याच्याबद्दलचे काही मोजके मुद्दे तुम्हाला सांगतो, फक्त व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. नवीन असाल ना सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मंडळी. तर मंडळी मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा माझा धाराशिव. उस्मानाबादी शेळी मिळण्याचं एकमेव ठिकाण आमचा धाराशिव जिल्हा आहे. आता मी तुम्हाला शेळी पालनच का करावं म्हणतोय ह्याच्या मागचं काय कारण असेल का नाही? आता प्रत्येक काय करतोय तरुण बरं का, शिकला थोडंफार, शिकल्यानंतर सगळंच काय झालं धंदा टाकण्याच्या मार्गाला लागतो. बापाला काय सांगतो, मला एखादा धंदा टाकून द्या. मग ते धंद्यामध्ये प्रत्येक धंदा विचार करतो, हा धंदा टाकावा का त्या धंदा टाकावा, आपल्या गावात कुठला धंदा नाही, काय नाही, हे नाही का ते नाही ते नाही, असे प्रत्येक धंद्याची एक त्याच्याकडे लिस्ट असते. मग कुणाची तरी राय घेऊन एखादा धंद्याची निवड करते. पण मंडळी तुम्हाला एक सांगू का, सगळे धंदे गिरायकावर अवलंबून आहेत बरं का, सगळे धंदे बरं का, काही दोन तीन धंदे सोडून मी बाकीचे धंदे सांगतो तुम्हाला. धंदा कुठला असावा तो गिरा ग्राहकावर अवलंबून नसावा, वाट बघत बसायची पाळी नसावी. कारण काय होतंय, प्रत्येक धंद्यामध्ये गिरायकाची वाट बघावं लागते, कधी येतंय मी त्याला कवा वाय देऊ, मग दिल्यानंतर ते खिशेतून खिशेत कवा हात घालील त्याची वाट आपण बघतो. मग काही गिराईक चाबरा असते, नुसता खिशात हात घालते आणि रिकामा हात बाहेर काढते सामान देऊस तर, आणि पुन्हा म्हणते संध्याकाळी देतो बरं का, त्याची संध्याकाळी एक वर्षानंतर पुन्हा कधी होती पता लागत नाही. असे धंदे आहेत. आणि असे एक तुम्हाला दहा बारा गिराईक मिळाले की कितीही तुम्ही मोठा धंदा टाका त्याची वाट लागल्याशिवाय राहत नाही. आणि पुन्हा तुम्हाला काय वाटतंय, ह्याला लय वाकडं बोलावं तर आपल्या धंद्यावर परिणाम होईल, ही झंझट. मग ह्या दोन्ही कारणानं तुम्ही घरातलं पदरचं भांडवल आणून टिकविताय, ते फुकटचं खातंय तुम्हाला गोड बोलून, आणि तुमचा धंदा यारवाळी जिरतंय.
मग तुम्हाला एक सांगतो, दोनच धंदे असे आहेत. तर धंदा कसा असावा सांगतो. धंदा असावा कसा? धंदा एकतर ग्राहकाला गरज असावी बरं का, गिरायकालाच गरज असावी, तुम्हाला गरज नसावी. आणि तुम्हाला तर गरज आहे म्हणल्यावर तुमची वाट लागली. त्या घेणाऱ्यालाच गरज असावी, त्याला इतकी वड लागावी. बिगर पाटीचा धंदा आपला असावा, बिगर बोर्डाचा. काही बोर्ड लावून सुद्धा दुकानं चलत नाहीत. तुपाला आपल्याला म्हणावं लागते पी बाबा खा बाबा, दुधाला पी बाबा. दारूच्या दुकानाला कधी मोठा बोर्ड असतोय का, मोठा फ्लेक्स असतोय का? कधीही बघा तुम्ही. एक तर बोळांडी दुकान असते, बारकीच पाटी असते, त्याच्यावर फक्त लायसन नंबरसाठी पाटी असते, बाकी त्याला काही वेगळं असं रंगविलेलं सुद्धा नसते. चोवीस तास सगळे सेकंद दुकान चालू असते, असा एक बी सेकंद नाही की गिराईक नाही. आता ती धंदा मी टाका म्हणत नाही, कारण तो वाईट धंदा आहे बरं का, तो वाईट धंदा आहे. पण मी सांगायलोय का ग्राहकाला गरज आहे, ग्राहक तिकडं वाढला जाते म्हणून सांगतोय बरं का. ती धंदा कुठल्याच तरुणानं करू नये आणि त्याच्या नादी लागू नये. ती त्याची इकणाराची वाट लागती आणि त्या पेनाराची वाट लागती. हा धंदा कदापि करू नका, सगळीच वाट लागती. एक तुम्हाला उदाहरणार्थ म्हणून हा धंदा मी सांगितलाय. आता ही शिळीचा धंदा सांगतो. आता थोडक्यामध्ये शेतीचा धंदा. आता शेतीमध्ये तुम्ही काहीही लावा बरं का, काहीही लावलं तुम्हाला असं ठोक वाटतंय का मला की अमुक मी जर पीक काढलं तर मला अमुक भाव मिळेल, अशी तुम्हाला गॅरंटी वाटते का? कुठलीच नाही हो, कुठलीच गॅरंटी नाही. एकतर त्या पिकाला पिकावर एकतर सगळे खतावाला बी मोठा होतोय, औषधावाला मोठा होतोय, बियावाला मोठा होतोय, ती मजूर मोठं होतंय, आणि शेतकरी काय करते ती सगळी थापी लावते आणि पुन्हा भोवताली बघते. त्याच्यामध्ये त्याची हाय नाही तेवढी वाट लागते. फक्त महागल्लं काढायचं आणि पुढल्यात घालायचं आणि ती बरोबरी करायची. ह्याच्यापेक्षा शेतकऱ्याकडे काही उरत नाही बघा, खरंच उरत नाही. कुठल्या बी शेतकऱ्यानं म्हणावं की मी आता थोडेफार काही शेतकरी आहेत जे मोठे धडधांडगे आहेत, थोडेफार शेतकरी त्यांचा खर्च कमी आहे आणि थोडं उत्पादनामध्ये टेक्निकली काही शेतकरी चांगले बी आहेत बरं का. सगळ्या शेतकऱ्यांना मी दोष देत नाही, पण पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्याची सशी हेलपाट आहे. कर्ज काढायचं असा एक बी शेतकरी नाही की त्याने शेतीवर कर्ज काढलं नाही, असं एक बी दाखवा. मग कर्ज काढायचं, त्या शेतीत घालायचं, त्याच्यामध्ये खत आलं, फवारणी आल्या, फलानं आलं, बिस्तान आलं, हे औषध आलं, ती औषध आलं, इतकी झंझट करून शेतीतलं उत्पादन काढायचं सगळ्या संकटातून बरं का. आणि त्याला पुन्हा योग्य भाव कुठलंच कुठलंच मार्केट देत नाही, कुठलंच. कारण मी बी एक शेतकरी त्यातून होरपळून गेलो म्हणून सांगायलो मी. माझे काही काही लिंब दोन रुपये किलोनं विकले, दोन रुपये किलो. मिरची मिरची लावली दहा रुपये किलो, हिरवी मिरची दहा रुपये किलो, न्यायला सुद्धा मला परवडली नाही. एकदा कांदे लावले पंच्याहत्तर पैसे किलो विकले. हे सत्य सांगायलो, लबाड सांगायलो नाही मी. पंच्याहत्तर पैसे त्या नेणाऱ्यानं भाडं सुद्धा लाजकाजं घेतलं नाही की नेमकं आता ह्याच्याकडून भाडं किती घेऊ म्हणून.
अशा पद्धतीची ही शेतीची वाट चालली. मग त्याच्यामुळे मी शेळी पालन का करा म्हणतोय, एकच कारण आहे ह्या शेती पा शेळी शेळी पालनामध्ये बरं का. शेळी पालनामध्ये तुमचा माल तयार झाला की पैसा आहे, माल तयार झाला की पैसा, फक्त एवढंच आहे, तुम्हाला थोडी लाज सोडून द्यावी लागते, थोडी लाज, नाही तर माल तयार झाला की पैसा, त्याला कुठं ह्याला घे म्हणायची गरज नाही, त्याला नाही का, तुम्ही नुसतं उभा केलं कीच दाम आहे. मग मला सांगा असा धंदा का करू नये? थोडीफार वाटतंय बरं का समाजामध्ये माणसं वाटतंय शेळ्या राखते, मेंढ्या राखते, फलान राखते, अहो काय करायचं समाजाला आणि ह्याला? आपल्याला आपल्या खिशात नसल्यावर काय समाज रुपया देतो का? एक रुपया कोणी देत नाही. मग मी काय म्हणतो बरं का, धंदा असा करायचा की जेणेकरून त्याची गिरायकाला गरज असावी, गिरायकालाच गरज असावी, आपल्याला गरज नसावी. आपला माल तयार झाला की एवढ्याला वा दोन रुपयाला परवडतंय का घे, नसलं परवडत निघ बाहेर. आणि तेही रोख, खिशेत हात घालून रिकामा काढायला सुद्धा नाही. वजन झाल्या झाल्या दाम मोजतंय ते, त्यालाच माहिती ही उदार नसतंय म्हणून. हे काय झालेलं एक ब्रांड झालेला आहे बरं का. आणि म्हणून म्हणतोय मी तुम्हाला की बाकीच्या धंद्याच्या कुटाण्यात पडण्यापेक्षा, कारण मी अर्थशास्त्र सुद्धा शिकलेलो आहे बरं का, गरज वाढली की किंमत वाढती, एखाद्या गोष्टीची गरज नसली की अजिबात किंमत नसती, किंवा आवक वाढली की किंमत ढासळली. पण ह्या धंद्यात नसं नाही, आवक बी वाढली तरी किंमत ढासळत नाही, कधीच ढासळली नाही. कधीच तुम्हाला सांगतो रेट कमी आले का हो? मांसाचे रेट कधी कमी झाले का? वाढतच चाललं ना, दहा रुपये पाच रुपयांवर. बाकीचे रेट कमी जास्त होतील, ह्याचा भाव कधीच कमी जास्त होत नाही. आणि म्हणून म्हणतो ना मी, एक असेल, दोन असेल, पाच असतील, काय असतील, तुम्ही त्या पद्धतीनं करा ना. मग अशा पद्धतीत जर केलं तर कुठंतरी भागेल ना. नाहीतर उगाचच जर तुम्ही जर प्रवाहाच्या विरुद्ध जर चालण्याचा प्रयत्न केला शंभर टक्के बारगळणार आहे. मग त्याकरता काय करा, माझं एक सांगणं आहे बरं का, प्रत्येक तरुणानं सुरुवात फक्त सुरुवात तर करून बघा, जमलं जमलं नाही तर विकून टाकलं, अशा पद्धतीत तर करा. नाही जमलं तुम्हाला द्या विकून. शिळी तोट्यात अजिबात घालवीत नाही बघा, तुम्हाला फायदा नाही दिला चालेल पण तोटा तर करीत नाही. मग त्याकरता मंडळी आवडला व्हिडिओ तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटलं शेअर करा. थांबू ह्याच ठिकाणी, तोपर्यंत.